श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस खूप चांगला जावो आणि माझाही जावो. तर चला मग आज एक छोटासा व्लॉग केला आहे. तर तुम्हाला हा व्लॉग आवडतो की नाही कमेंट करून नक्की सांगा आणि मी असे व्लॉग बनवू की नको हे पण सांगा. तर आज मस्त हा ड्रेस मी स्टिच स्वतः स्टिच केलेला आहे आणि म्हणून मग आज म्हटलं नवीनच आहे तर एकदा आपण यूज करावं. या ड्रेसची म्हणजे जे फॅब्रिक आहे त्याची लिंक पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की फॅब्रि फॅब्रिकची लिंक देईन. आणि मस्त असं आता कसं लेट झाला होता, थोडंसं घाईघाईमध्ये मुलाला टिफिनसाठी काहीतरी पटकन बनवायलाच होतं, तर नक्की म्हटलं काहीतरी स्पेशल असं बनावं की त्यालाही आवडेल. त्याचा आज पेपर होता, एक्झाम होता म्हणून एक्झाम होती म्हणून तर मग म्हटलं आता मसाला पाव बनवावं, कारण सारखं त्याला काहीतरी म्हणजे असं वाटतं चटपटीत द्यावं. सगळ्याच मुलांचं असतं की चटपटीत पाहिजे असतं म्हणून, तर त्यामुळे मग मस्त असे मसाला पाव बनवले. त्याची रेसिपी पुढे आहेच, तुम्ही नक्की लास्टपर्यंत व्लॉग बघा. आणि मी आता जे बोलत आहे ना ते फॅब कुर्ता आणि जे पॅन्ट आहे त्याच्या फॅब्रिकविषयी बोलत होते. खूप सुंदर आणि खूप चांगलं फॅब्रिक आहे, एकच नंबर आहे मला स्वतःला, आणि कॉटनमध्ये आहे त्यामुळे खूप छान आहे. आता हे कांदा, टोमॅटो, मिरची, शिमला मिरची आहे, हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपला घाटी मसाला टाकलेला आहे, त्यात सगळेच जिन्नस असतात त्यामुळे घाटी मसाला, जिरे, धने पावडर टाकलेली आहे, चिली फ्लेक्स टाकलेत आणि जे आपले ओरिगॉनो असतात पिझ्झासोबत वगैरे आलेले असतात किंवा तुमच्या घरी असेल तर टाकू शकता किंवा अदर मसाले तुम्ही गरम मसाला वगैरे पण टाकू शकता. हे सगळं असं भाजून वगैरे घेतलेलं आहे सकाळच्या घाईमध्ये आणि त्यात मुलांना खायला पाहिजे म्हटल्यावरती काहीतरी चटपटीत पाहिजे म्हणून मग पाव घेतला, त्याच्यावरती ती भाजी म टाकली आणि त्याच्यावरती जे चीज आहे ते तर सगळ्यांनाच आवडतं, छोट्या मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. त्यामुळे मग ते पावमध्ये ॲड केलं आणि अमूल बटरमध्ये मस्त फ्राय केलं, त्यामुळे अजूनच मस्त टेस्ट येते. अमूल बटर म्हटलं तर विचारूच नका, खूप छान आणि खूप छान अशी टेस्ट येते अमूल बटरची. तर मग सगळं मस्त फ्राय करून घेतलं याला आणि मग मुलालाही खायला दिले, मिस्टरांनाही खायला दिलं, त्यामुळे खूप छान लागतात. तुम्ही पण करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा की ब कसे वाटलेत. आणि मेन म्हणजे हे आपल्याकडे दोन चार जिन्नसमध्ये सुद्धा होऊन जातात. तर कांदा टोमॅटो तर सगळ्यांच्या घरी असतात आणि शिमला मिरची तर म्हणजे असतेच, काही ना काहीतरी आपण हे करत असतो म्हणून हे सगळे पदार्थ घरीच असतात. त्यामुळे एवढं काही नाही की बाबा खूप पदार्थ पाहिजेत आणि मगच ते होऊ शकतं, अशातली गोष्ट नाही. त्यामुळे पटकन क्विक होते आणि खूप टेस्टी पण लागते. मग चहा पण झाला होता मस्त. चहा मला पि पिण्यासाठी वेळच नाही भेटत खरं म्हणजे सकाळच्या टायमिंगमध्ये, मस्त सगळं रेडी झालं होतं. मग अर्णवचा टिफिन वगैरे सगळं पॅक केला आणि सगळं रेडी करून ठेवलं आणि मग नंतर शाळेला जायचं टायमिंग झाला. मग अर्णवचे टिफिन पॅक करत होते. हे बघा, अर्णवचा मस्त टिफिन पॅक केला आणि आपलं सगळी कामं आपले चालू होते माझे सुरळीत. तर मग सगळं करत करत झालं. आता म्हटलं अर्णवला शाळेत सोडायचा टायमिंग झालेला आहे, तर नक्की कमेंट करून.